आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
नाही नाही, नका नका, दुसरा. हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हाला आता आता रक्षाबंधन येणार आहे, मला खूप भारी वाटते. पैसा नुसता पैसा भेटेल, पैसा नुसता पैसा भेटेल, पैसा. पप्पा, आता आम्ही ना राखी घ्यायला चाललो, तुम्हाला दाखवते राख्या कशा आहेत. तर खूप भारी, खूप भारी असतात तिथे ना पप्पा ना.
हो.
आणि ते गणपतीचं डेकोरेशन चालू आहे. <laughs> पप्पा, चला गाणी बोला काहीतरी सुरात बोला.
आणि आम्ही वाट बघत आहेत आमच्या राख्या. आता तो त्याला फोन लावलेला तर तो बोलतोय की मी अंबरनाथला आहे. तर तो अंबरनाथवरून बारकूपाड्यात येण्याची आम्ही वाट बघत आहोत. तर तो जेव्हा येईल घरी तेव्हा आम्ही त्याच्या घरी या टायमाला राख्या घ्यायला जाणार आहोत. तर वाटच बघतोय आम्ही त्याच्या फोनची की आम्हाला तो कधी फोन करतोय आणि आम्ही कधी राख्या घ्यायला जातोय त्याच्याकडे.
आणि तुम्हाला इंडिपेंडन्सच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला ना इंडिपेंडन्सच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या इंडिपेंडन्स आहे ना पप्पा? <laughs> 15 ऑगस्ट आहे उद्या.
15 ऑगस्ट.
आणि ते बघ आमची मका. चला जायचं. आ चला जायचं का?
आणि बघा आमच्या इकडे कसं सुमसाम आहे एकदम
काय
या टायमाला. पण रोडवर बघाल तर संपूर्ण पाचशे पारधी आमच्या इथे आदिवासी आहेत. ते रोडवर पूर्ण
जागेच राहतात.
जागे असतात सर्व. 1-1.5 वाजलं तरी जागे असतात सर्व.
आणि गाईस, मी तुम्हाला अशी मखार दाखवायचे प्रयत्न करेन. तर
तिचं काम चालू आहे मखारीचं.
तिथे काम चालू आहे, पण जायचं का?
ती पूर्ण झाल्यावरच दाखवायची,
जायचं,
नंतर जाऊया.
चालेल. आता ते काका आम्ही जिथून राखी घेतो ते काका आलेच नाही. त्यावेळी आता अंबरनाथला आहेत. आम्ही पण अंबरनाथला येतो, पण अंबरनाथच्या स्टेशनला आहेत. पण रिक्षा घ्यायलाच टाईम होतोय खूप.
आणि आम्ही आहोत आमच्या बारकूपाड्या गावात.
तर मी राखी घेणार आहे रुद्रशूची, नाही तर ब्रोची घेणार आहे. ब्रो ना पप्पा, हे आमचं ब्रो.
हम्म.
<laughs> मेव मेव. पप्पा चला चालूया जरा. बघा आमच्याकडे कसा I I I I I I <laughs> चला आता जाऊया आपण. पण चला जायचं. पप्पा बोला ना, तुम्ही गाणी बोललीच नाही ना. हा बोला.
Then देवान दिलन मला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर, ऐशी ही आमची शेतीवर, कोल्यांना पोचतोय समुंदर, जगताऊ आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समुंदर.
मला समुंदर असं आहे ना. जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा ना. काय आलं, काय आलं?
बोल ना, ते राख्या पाठवलेले ना, हे फोटोज पाठवलेले मला व्हॉट्सअपवर, तर एवढं काय खास नाही वाटलं त्या.
तर ते काका बोलत होते की एवढे राख्या पाठवलेले फोटो व्हॉट्सअपला, पण ते चांगलेच नव्हते ना पप्पा.
व्हॉट्सअपला. एवढा शांत आवाज का वाटत.
<laughs> या तुम्ही करा.
आणि मांजर बघू शकता, काय शोधते तुम्ही सांगा बघू.
असं नाही पकडायचं, हे बघा. मजा
मांजर गेली.
गेली मांजर. रे मांजर नको जाऊ, मुझे छोड़ के मत जाना. पकडा
ओव्हर ऍक्टिंग नाही करणे का.
तिथं, पकडा ना.
आणि रोडवरील कुत्रे पण बघा
काय दाखवता पप्पा,
<laughs> कसे जागे आहेत.
तसं नाही पडत असं म्हटलं. मी माझ्या पप्पाला मोबाईल कसं पकडत ते शिकवते.
First blog, first blog.
पप्पा पकडा ना तुम्ही, नीट पकडा ना. तो पप्पाला ना मी असं, पप्पाला ना असं असं का सांगते, तर पप्पा डायरेक्ट असं येऊ हात घेतो. <laughs> काय सांगता पप्पा. पप्पा नीट करा ना जरा. हा हे आता बरोबर पकडले.
एक तुझा आवडता गाणं बोल.
कुठलं बोल तुम्ही सांगा ना.
टँग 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 टँग.
नाही नाही. दिस सोन्याचा उंगवला सीतापाकाची महिन्याला, दिस सोन्याचा उंगवला सीतापाकाची महिन्याला. नाही नाही नको
हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
नाही नाही नको नको. दुसरा कुठला बोललो सांगा ना तुम्ही.
तुझा आवडता?
आवडतं कुठलं? मला सगळे आवडते.
सगळे आवडते गाणे.
मग
सुपली सोन्याची.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, अशी मंदाची, सुपली सोन्याची, सुपली उडाली, सुपली उडाली शिकार. मम्मी बाबा चला रिटर्न.
कुत्रा भुकला तर लगेच घाबरायला लागले.
चला पाठीमागे लागला चला ना, चला ना.
कुत्रा भुकला तर लगेच घाबरायला लागले.
एक दिवशी ना गाईस माझ्या पाठीमागे लागलाय तोच कुत्रा. मी करा पुष्पाराज झुकेगा नहीं साला. गाणं बोलते, अंगारों का अंदर सा लगता है मेरे समय. आगरी भाषा बोला.
सर्गा दादा सजलय गो गोलू जैली करवली ओ चिंबोऱ्या दादा नाचतय र वाकटी निघाली करवली.
मेरी राह में फूलों का रास्ता है मेरे समय.
हर पिऊनशी निवटा परलय र परलय मंगले दारा ग बाय. हे शिंगारा नवरा झैलय गो कोलबी नवरी झैली ग बाय.
मी म्हणजे दुसरा असं हिंदी वगैरे गाणे बोलते, पप्पा आगरी भाषेमध्ये बोलतात. काय करतोस?
आपली गाणी मॅच होतात ना.
कवर चालल्या.
आपली पण गाणी सगळी सगळ्यांना तोड.
इकडून चला. मग
चला गाईज, आता व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. आम्ही आता तुम्हाला डायरेक्ट राख्याच दाखवणार आहोत.
हो, ते जरा
राख्या घ्यायला जाणार आहोत.
दाखवा.
2,000 years later.
तर हॅलो गाईज, मी आलेलो आहे आता राख्या घ्यायला आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला राख्या दाखवतो आता. हे बघा कशा 101 राख्या आहेत.
बघा श्रीवाले.
वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आहेत आणि राख्या ज्याच्याकडून मी घेणार आहे तो बघा हा जुगनू भाऊ.
हिरोवाले.
मी त्याला एक फोन केला तर तो मला बोलतो की ये लवकर, मी आहे तुझ्यासाठी जागा. आणि त्याचा मुलगा पण आलेला आहे, तो आता पनवेलवरनं, चिराग नाव त्याचं. हाय कर हाय. आणि माझ्या जुगनू भाऊने जेवण पार्सल आणलेलं आहे त्याने. अजून माझ्यासाठी तो जेवला नाही.
हा.
वरनं बघून ठेवलेलं.
बघू शकता, तो माझ्यासाठी थांबू शकतो असा माणूस आहे.
तू जेवणानंतर
आणि ते चॉईस अजून तर झालेलं नाही आहे.
माझी झालेली आहे choice.
तिन्ही मुलींच्या चॉईस झालेल्या आहेत.
5.
बाबू.
Smoking and alcohol consumption is
बघू नाही.
हिने घेतल्यात 5
हे बघा, हे वाले रुद्राक्षवाले.
त्याचा मोबाईल चालतो.
आणि हिने घेतल्यात 5 आणि ही बारकी पोरगी माझी, हिने घेतल्यात 5.
ही चमकतो ही भारी सगळीच बारीक ही. ही हा.
तर गाईज, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
जाम भारी मामा गिफ्ट करतो. हा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दोन घ्यायला उचल. ही उचल.
कैसे, कब, कहाँ, किस लाइफ में मिलते हैं, ये हमें नहीं पता।
Bye bye.